अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की येणाऱ्या बावीस ऑगस्टला आहे पिठोरी अमावस्या. अमावस्या ही सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटाला लागणार आहे. तर ती तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजून सदोतीस मिनिटाला ती संपणार आहे. तर पिठोरी अमावस्या म्हणजे श्रावणी अमावस्या आणि त्या दिवशी आपण बैलपोळा साजरा करत असतो. तर ग्रामीण भागा भागामध्ये बैलांची जी काही सण असतो तो साजरा केला जातो, म्हणजे बैलांची पूजा वगैरे ते करत असतात. तर आणि शहरामध्ये आपण जे काही मातीचे बैल विकत मार्केटमध्ये भेटतात, कारण शे शहरामध्ये जे बैल असतात ओरिजिनल ते मिळणं काही शक्य नसतं, म्हणून आपण त्यांची मूर्ती आणून आपण त्याची पूजा करत असतो. आणि ही आपली एक श्रद्धा असते जी आपण पाळत असतो. तर बैलपोळा कसा साजरा करायचा आणि पिठोरी अमावस्या ही खूप खास मानली जाते. सौभाग्याला दीर्घायु लाभत असते स्त्रियांच्या, त्याचबरोबर मुलांची प्रगती होत असते. जर एका आईने आपल्या मुलांसाठी त्या दिवशी काही उपाय वगैरे जर केले तर मुलांसाठी खास ही अमावस्या मानली जाते. त्याच्यासाठी त्या दिवशी काही महिलांनी म्हणजे काही आयांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या मुलांना कधीच तुमचे मुलं आजारी पडणार नाही, त्यांना बाहेरची नजर लागणार नाही, त्याचबरोबर मुलांची चिडचिड होणार नाही, मुलांची अभ्यासात प्रगती होईल, त्यांच्या आयुष्यामध्ये ते कधीच मागे राहणार नाही. प्रत्येक अमावस्याला, असं नाही की हीच अमावस्या, प्रत्येक अमावस्याला हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. कारण कोणतीच आई बघणार नाही की आपल्या मुलांना असं की ते मुलं अभ्यास करत नाही किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये ते पुढे जात नाही. कोणत्याच आईचं असं स्वप्न नसतं. प्रत्येक आईला असं वाटतं की माझ्या मुलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढेच राहावं आणि तिची झटापट त्याच्यासाठीच असते. तर हे छोटे छोटे उपाय खूप कामी येतात. तर अमावस्या ही खूप प्रभावी मानली जाते अशा उपायासाठी. त्यासाठी आपण प्रत्येक अमावस्याला आपल्या घरी छोटे छोटे उपाय तोडगे करत असतो. तर काय करायचं आहे, अमावस्या ही काय करायचं आहे, त्या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांचं औक्षण करायचं, म्हणजेच काय त्यांना ओवाळायचं आणि अळणी भात शिजवायचा. अळणी भात म्हणजे त्या भातामध्ये मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही, नुसतं पाण्यामध्ये टाकून तो शिजवून घ्यायचा. तुमच्या घरामध्ये किती मुलं आहेत, एक दोन तीन काही आहेत, त्यांच्यानुसार तुम्हाला तो भात शिजवायचा आहे. कारण तो भात जर उरला तर आपल्याला परत तो खायचा वगैरे नाही, म्हणजे यूज करायचा नाही आहे, उरला तर तो टाकूनच द्यायचा आहे. त्याच्यामुळे ते भात थोडासा शिजवून घ्यायचा आणि त्या भाताने आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे. तर दृष्ट कशी काढायची आहे, तर बघा कॅपिटल डीमधलं जसं डी असतं तसं मुलांना उभा करायचं. दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला मुलांना उभा करा तोंड करून. त्याच्यानंतर त्यांच्या अंगावरून तो भात ओवळून टाकायचा आहे, जेणेकरून मुलांचे जे काही दृष्ट आहे ते पूर्णतः निघून जाते. तर मूठभर भात घ्यायचा, जो अळणी शिजवलेला आहे तो मूठभर भात घ्यायचा आणि जे कॅपिटल डी असतं तसा तो त्या त्या आकारामध्ये त्या मुलांची नजर काढायची आहे. म्हणजे आपण खाल वरतून खाली घ्यायचा आणि परत असा वरती नेऊन परत खाली आणून परती असा वरत न्यायचा, म्हणजे असे सात पाच म्हणजे विषम संख्यामध्ये तुम्ही त्याची दृष्ट काढायची. आणि काही नाही म्हणायचं, तुम्हाला काहीच म्हणता नाही जर नाही आलं तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र म्हणायचा किंवा ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि त्याने ती दृष्ट काढायची. तो भात आपण जेव्हा दृष्ट काढतो त्याच्यावर थोडीशी फूक मारायची आणि कुठेतरी लांब तो फेकून द्यायचा, कोणाच्या पायाखाली वगैरे आला नाही पाहिजे पाहिजे असा अशी दृष्ट त्या मुलांची काढायची आहे तुमच्या. मग घरात एक दोन मुलं असतील, किती असतील, सेम अशी दृष्ट तुम्हाला काढायची आहे आणि तो भात फेकून द्यायचा आहे. तर असं प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी त्या दिवशी करा, कारण ती अमावस्या खूप खास मानली जाते. त्याच्यानंतर बैल, तर त्या दिवशी काही उपाय पण करायचे आहेत आणि ते उपाय मी तुम्हाला वारंवार सांगत असतेच. तर उपाय म्हणजे काय, तर बघा, लक्ष्मी प्राप्तीचे उपाय त्या दिवशी करायचे. घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता निघून जाण्यासाठी कर्पूर होम करायचा, घराची नजर काढायची, घरातल्या व्यक्तींची नजर काढायची, आपल्या घरा घराला कोणाची दृष्ट लागू नये यासाठी घराच्या अवतीभोवती तुम्ही पांढरी मोहरीवर सेवा करून ती मोहरी तुम्ही तुमच्या घराच्या आसपास टाकायची. त्याच्यानंतर घरात कर्पूर होम करायचं, यानेसुद्धा खूप फरक पडत असतो. घरात लक्ष्मी टिकत नसेल, घरातली आर्थिक परिस्थिती बिकट असेल तर आपल्या दरवाजावर हळदीचं लेपन करायचं, दरवाजा स्वच्छ पुसून त्याच्यानंतर त्याची पूजा करायची आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. त्या दिवशी पंचगव्यानं स्नान करायचं. पंचगव्य नसेल तर गंगाजल टाकायचं, गंगाजल नसेल तर गोमूत्र टाका, गोमूत्र नसेल तर तुळशीचं पान टाका. याने आपण आंघोळ केली तर आपल्या अंगातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता पूर्ण निघून जाते. कोणाची नजर लागली असली तर तीसुद्धा निघून जाते. आपण आंघोळीच्या पाण्यात जर हे टाकून जर आंघोळ केली तर. पंचगव्य तुमच्याकडे नसेल तर केंद्रामार्फत तुम्हाला कुठेही जरी ते मिळून जातं ते आणा, कारण त्याच्यामध्ये गाईचे पाच द द्रव्य असतात, त्याने ते बनवलेलं असतं. आणि आपल्याला माहिती गाय ही किती पवित्र असते. बाई गाईच्या पोटामध्ये छत्तीस कोटी देवांचा वास्तव्य असतं, त्याच्यामुळे गा आंघोळ केली तर आपले सगळे विकार नाहीसे होतात. शारीरिक काही विकार असतील, आजार वगैरे, तर ते सुद्धा तुमचे निघून जातात याने आंघोळ जर तुम्ही केली तर. नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.